ज्यांनी साधी ग्रामपंचायत लढवली नाही ते पंतप्रधान पदाचं स्वप्न बघत आहेत, हा 2023 मधला शेवटचा जोक, नितेश राणेंची उद्धव ठाकरेंवर टीका. ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी इंडिया आघाडीची बैठकबाबत भाष्य करत देशात निवडणुका बॅलेट पेपरवर घ्याव्यात अशी मागणी करत मोदी सरकारवर टीका केली. टीकेला भाजप आमदार नितेश राणे यांनी जोरदार प्रतिउत्तर दिले. ज्यावेळी पंतप्रधान मोदी साहेबांच्या नेतृत्वात 2014 ते 19 मध्ये देशात 18-19 खासदार निवडून येत होते तेव्हा तुम्हाला या VVPATबद्दल आक्षेप घ्यावासा वाटला नाही, तेव्हा EVMमध्ये घोटाळा वाटला नाही. जेव्हा खासदार निवडून येत होते तेव्हा सगळे ठीक होते, मात्र आज एक खासदार निवडून येण्याचे वांदे असताना उगाच EVMच्या नावाने शेमड्यासारखे रडत बसायचे, अशा शब्दात नितेश राणेंनी संजय राऊतांवर टीका केली. हिंमत असेल तर तुम्ही मैदानात या, ज्यांनी कधी साधी ग्रामपंचायत लढवली नाही ते आज पंतप्रधान पदाचे स्वप्न बघत असतील तर हा 2023चा शेवटचा विनोद आहे, असा टोला देखील नितेश राणेंनी उद्धव ठाकरेंना लगावला आहे. ते नागपुरात बोलत होते. Digha station Uran railway line केवळ VIPंच्या अभावी उद्घाटनाच्या प्रतीक्षेत आहेत अशी टीका आदित्य ठाकरेंनी केली. आदित्य ठाकरेंनी रेल्वे मंत्र्यांवर कडाडून टीका करत रेल्वे मंत्री मुंबईतल्या प्रकल्पांबाबत बेपर्वा आहेत अशी टीका आदित्य ठाकरेंनी केली होती. या टीकेवर देखील आमदार नितेश राणेंनी प्रतिउत्तर देत आदित्य ठाकरेंवर टीकास्त्र सोडलेलं आहे. रेल्वेमध्ये काय घंटा वाजवण्याकरता TC पदाची नोकर भरती निघाली आहे का? त्यासाठी त्यांचे ते वक्तव्य असेल. आता रेल्वे मंत्र्यांनी काय करावे हे भायखळ्याच्या पेंग्विनचे ऐकावे लागले म्हणजे देशाची फार चिंता करावी लागेल असे देखील ते म्हणाले.
आणि मला काल जे ऐकायला मिळालं की इंडिया अलायन्सच्या बैठकीमध्ये ममता बॅनर्जीजींनी आणि अरविंद केजरीवालजींनी खरगेंचं नाव पंतप्रधानांसाठी जाहीर केलं. मला विचारायचं आहे की उद्धव ठाकरेला ते मान्य आहे की नाही, त्यांनी जाहीर करावं. कारण का माझ्या माहिती अनुसार ते काल नाराज होऊन दिल्लीवरून निघून गेले. सरपंचाच्या लायकीचा माणूस आता पंतप्रधानांचे स्वप्न बघतोय, म्हणून ही माहिती खरी आहे का सांगावी त्यांच्या त्या संजय राजाराम राऊतनी की त्यांच्या अन्न पोपटाने. त्यांची अपेक्षा होती की मला टिळा लावला पाहिजे होतं, पण टिळा लावला खरगेला, म्हणून हा नाक रगडत रगडत निघून गेला दिल्लीवरून. म्हणून खरगेच्या नावाचं समर्थन उद्धव ठाकरे आणि त्यांचा पक्ष करतो का हे अधिकृत पद्धतीने त्यांना विचार आणि उत्तर असेल तर मला आतमध्ये चिठ्ठी पाठ. अरे पण ही विधानसभा आहे, नर्सरी नाही आहे. तुम्ही नर्सरीतल्या मुलांबद्दल प्रश्न विचारतात विधानसभेमध्ये.
Bureau report, SBN Marathi, Nagpur.